Basu mathsworld या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल हा पर्याय निवडा. सदर आकृतीमध्ये आपल्याला QT बरोबर किती असं विचारलंय. मी डिटेल प्रश्न न लिहिता सरळ आकृतीमधनं हा प्रश्न समजावून देईन. त्रिकोण PQR मध्ये QR 12 centimetre आहे, PR 15 centimetre आहे. या त्रिकोणाची उंची जी दिली आहे PS, ती 10 सेंटीमीटर आहे आणि आपल्याला विचारलंय QT बरोबर काय. इथे आपल्याला काय पद्धत वापरता येते त्याचा आपण आढावा घेऊ आणि त्या पद्धतीने या उत्तराला सोडवूयात. लक्षात घ्या, त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र या ठिकाणी आपल्याला कसे मदत करू शकतं आणि एरवी विचार केला तर आम्हाला त्रिकोणाचं क्षेत्रफळ हे सूत्र सहज पाठ आहे याची मला खात्री आहे. त्रिकोणाचं क्षेत्रफळ बरोबर 1/2 पाया गुणिले उंची. मित्रांनो, या साध्या सोप्या सूत्राचा उपयोग करून आपल्याला QT बरोबर किती काढता येतं. पहिल्यांदा आपण असा विचार करूयात, या त्रिकोण PQR मध्ये, त्रिकोण PQR मध्ये पाया आणि उंची नेमके काय पकडायचे, काय गृहीत धरायचे ते बघा. पाया 12 आहे, पाया मी इथं मुद्दाम 1 करत आहे, पाया 1 तो आमचा आहे QR, तो आहे 12 सेंटीमीटर आणि उंची दिली आहे, उंची 1 लिहिलं, PS बरोबर 10 सेंटीमीटर जी या ठिकाणी दिली आहे. याच्या मदतीने याचं क्षेत्रफळ आपण तयार करू. क्षेत्रफळ काय होईल, 1/2 गुणिले पाया काय म्हणतोय 12 गुणिले उंची 10, बे एक बे, बे सखे 12, 6 गुणिले 10 बरोबर 60 सेंटीमीटर वर्ग. आता बघा हा, हे आपण का काढलं असा मनात प्रश्न आला असेल तर याच्या मदतीने आपल्याला QT शोधता येतं. जर आता आपण असा विचार केला की QT पाया गृहीत धरला आहे, मी मुद्दाम त्या त्रिकोणाची आकृती वेगळ्या पद्धतीने देखील तुम्हाला काढून देईल, कारण काही वेळेला काय होतं, मुलांना ही आकृती रोटेशन केल्यानंतर, फिरवल्यानंतर तो त्रिकोण कसा दिसेल हा अंदाज करता येत नाही. आता मी PR अशा पद्धतीने घेतलाय आणि या PR ची लांबी दिली होती 15 सेंटीमीटर, तुम्ही लिहिली. आता QT, sorry इथे काय, हा QT, तर हा जो Q इथे आहे ना तो Q वरून हा लंब गृहीत धरलाय आणि इथे त्यातलं नाव T आणि आम्हाला विचारलेलं आहे QT. तर पहा, तोच PQR त्रिकोण मी थोडा फिरवून दाखवला आहे आणि याच्यामध्ये पाया 15 आहे आणि उंची QT जी आम्हाला काढायची आहे. आता क्षेत्रफळ बदललं असेल का? बिलकुल नाही. आताही देखील आम्हाला म्हणता येतं area of triangle PQR equal to बेस इंटू हाईट, पाया गुणिले उंची. पण आता आपण कसं म्हटलं, पाया बदललाय ना. आता मी मुद्दाम लिहिलाय पाया 2 नंबर लिहितोय PR. आता पाया किती आहे? 15 सेंटीमीटर. बर, आता उंची काय बरं? आता इथे उंची म्हणजे लंब दिलेला. आता उंची मुद्दाम उंची नंबर 2 काय दिला आम्ही? QT बरोबर, ते माहिती नाहीये पण एरिया तर माहित आहे. एरिया किती आला होता आमचा? 60 सेंटीमीटर स्क्वेअर. म्हणून इथं मी एरियामध्ये लिहीन 60 बरोबर 1/2 गुणिले पाया 15 सेंटीमीटर गुणिले उंची जी माहिती नाही ती म्हणजे QT. आता हा छेदातला 2 किंवा 1/2 इकडे भागाकारात ते इकडे गुणाकारात असतील, त्यामुळे काय होईल, हा छेदातला 2 इकडे गुणाकारात जाईल. सो 60 गुणिले 2 बरोबर 15 गुणिले QT. लक्षात, छेदातले 2 गुणाकारात घेतले आहेत. मग आता इथेच काय करता येतं, गुणाकारातले 15 इकडे जाऊन भागाकारात असतील. सो QT बरोबर काय करणार, 60 गुणिले 2 भागिले 15, 15 एक 15, 15 चौक 60 आणि 4 दुने 8. तर QT बरोबर आलाय 8 सेंटीमीटर. तर अशा पद्धतीने काय केलं आपण, QT ला या पायाच्या मदतीने एरिया काढला आणि QT म्हणजे दुसऱ्या पद्धतीत ती उंचीच आहे, म्हणून ती उंची आम्हाला काढता आली पाया बदलला असताना. मित्रांनो, या ठिकाणी जे पर्याय दिले आहेत ना, त्या पर्यायांकडे पहा. आपलं QT बरोबर 8 सेंटीमीटर आलंय, त्यात पर्याय क्रमांक 2 8 सेंटीमीटर हे योग्य उत्तर आहे. प्रश्न अगदी साधा असतो, पण ना मुद्दाम तो आपल्याला फिरवून विचारला जातो. जसे इथे आकृतीला फिरवून विचार करावा लागला. आपल्याला माहित असलेल्या गोष्टींना थोडंसं चिकित्सकपणे पाहण्याची सवय लावा, विचार करण्याची सवय लावा, तुमचे प्रश्न सहज सुटतील. तर पुन्हा भेटूयात एका नवीन प्रश्नामध्ये.